सो गाईज, मी छान असे रेडी झाले, मस्त असा कुर्ता वगैरे घातलाय, कारण की देवाला जायचंय म्हणून. आणि आता समीक्षाला घ्यायला जायचं, तर मी समीक्षाला घ्यायला जाते आणि मग भेटूया तिथून पुढे. सो गाईज, समीक्षा पण आलेली आता आणि आम्ही चाललेलो आहे. आणि सगळ्यांकडे गणपती बाप्पा आहेत, नाही का, सगळे लोक दिसतात जात आहे आणि ते ना बघायला लई छान वाटतंय की आम- आणि आमच्या घरी नसतो, पण बाकीच्यांनी आता जेवढे रोडला लोक चाललेत ना, तेवढ्या सगळ्यांकडे बाप्पा आहे खालच्या. बघा मंदिर गाईज, मंदिरचा व्ह्यू, म्हणजे पाण्याच्या त्या साईडला मंदिर आहे आणि आम्ही चाललेलो आहे ह्या साईडने असं. आणि आता आम्ही आलोय ओझरमध्ये आणि इतकी गर्दी ना गाड्यांची, तिथून गाड्या चालू झालेल्या आहेत. तर बासरे आता काय माहिती, आम्हाला लाईनीत थांबायला लागतंय बहुतेक, है ना? बहुतेक हा, लाईनीत थांबायलाच लागतंय, कारण की आज गर्दीमुळे ना खूप गर्दी आहे. बघूया आता कधी जाऊ.
तिथला घे.
चालू. आणि हे आहे ओझरचं मेन गेट, इथनं आत जायचं. हो, अशी गंमत आहे. पुढे लाव ना. सो गाईज, आता आम्ही गाडी पार्किंग केलेली इथं आणि एवढी गर्दी आहे ना, म्हणजे गाडी पार्किंगला पण की पार बासरे आणि समीक्षाकडून हेच लागण कुर्ता माझा.
या ठिकाणी लक्ष्मण गणपत शेट्टे नारायणगाव या भाविकांनी ट्रस्टचे उपाध्यक्ष या ठिकाणी
सो गाईज, देवाचं दर्शन झालंय अर्धा तास लाईनमध्ये उभे राहून आणि एवढी गर्दी आहे ना की पार वासरे. आणि ह्यांचा विशेष म्हणजे ना ह्यांच्या इथे आहे ना प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहे ना, एक मिनिट, आणि प्रत्येक ठिकाणी ना लोक थांबून थांबून आहे ना म्हणजे असं प्रसाद वगैरे देतात ते, आणि थोडा नाही देते, पूर्ण असं हात भरून जातं तरी ते लोक थांबत नाही, एवढा प्रसाद देतात ते लोक. आणि म्हणजे आणि यांचं जे काय द्वार वगैरे असतं ना गणपती, म्हणजे ओझरचा गणपती पहिले तीन दिवस त्यांच्या बहिणींना आणायला जातात तीन ठिकाणी, म्हणजे ते पण पाहिलं नसेल ना तर तुम्ही ना ते पहा, माझ्या ह्याच्यात नाही आहे पण ते यूट्यूबला वगैरे भेटून जाईल. ते पण खूप छान असतं. आम्ही म्हणजे मी पण नाही पाहिलं अजून, पण ते फक्त ऐकलं, ते पण खूप बेस्ट आहे. आणि आज तर मी पहिल्यांदा आलेले इकडे आणि ते छान वाटलं. आणि इथं गाडी लावायला पण जागा नाही, तुम्हाला मी पहिलेच सांगितलेलं ना. तरी आता आम्ही लावलेली गाडी, गाडी कुठे गेली? हाय, समीक्षाला विचारू आपण काय वाटलं समीक्षा. <laughs> आता समीक्षा गाडी चालवणार आहे आणि मी तिच्या मागं बसणार आहे.
एवढंच काम होतं.
मग काय. आणि ना आम्ही किती वाजता आलतो आपण? साडेबारा वाजलेले आणि आता वाजले दीड, तरी आम्ही इथंच आहे अजून. आता घरी जायचं आणि खूप लोक आहेत, म्हणजे खूप गर्दी आहे इथे. तर तुम्ही पण नक्की या इथे ओझरच्या गणपतीला. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि मला लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करा माझ्या ब्लॉगला. Thank you for watching.